लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता आजपासून खात्यात अकरा वाजल्यापासून जमा होणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Shaskiyayojanaa A to झेडमध्ये. आज आपल्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना, ज्यामुळे हजारो भगिनींच्या जीवनात आर्थिक आधार निर्माण झाला आहे, त्या योजनेचा जुलै महिना हप्ता आजपासून म्हणजेच सकाळी अकरा वाजल्यापासून खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हप्ता आला का? किती रक्कम मिळणार? कुठे तपासायचं आणि अजून कोण पात्र होणार? ही सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाग एक, योजनेची थोडक्यात माहिती. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी महिला सशक्तीकरणासाठी राबवली जात आहे. योजनेचा उद्देश अठरा ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा आर्थिक मदत देऊन त्यांचे जीवन सुसह्य करणे. रक्कम महिलाला रुपये पंधराशे थेट खात्यात जमा, अंत्योदय तत्वावर आधारित. ही योजना गरजू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि सामाजिकदृष्ट्या मागास महिलांसाठी आहे. भाग दोन, जुलै हप्ता अपडेट आणि वेळ. येस, महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या घोषित केला आहे की आज पाच जुलैपासून जुलैचा हप्ता जमा केला जाणार आहे. वेळ सकाळी अकरा वाजल्यापासून खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये पैसे आधी जमा होऊ शकतात, काही ठिकाणी उशिरा, त्यामुळे आपण खातं वेळोवेळी तपासत राहा. सेम भाग तीन, पैसे आले का? कसे तपासाल? आपल्याला पैसे आलेत का हे खालील पद्धतीने तपासता येते. एक, बँकेचा एस एम एस. तुमचं मोबाईल नंबर बँकेत लिंक असेल तर तुमच्याकडे एस एम एस येईल. दोन, U M A N G app किंवा महाडीबीटी वेबसाईट येथे लॉग इन करून माय बेनिफिशरी स्टेटस तपासा. तीन, Aadhaar enabled payment system A E P S. जवळच्या सी एस सी किंवा आधार सेंटरवर जाऊन अंगठा लावून बॅलन्स तपासा. भाग चार, पात्रता आणि आवश्यक कागदपत्र. जर तुम्ही अजूनही अर्ज केलेला नसेल तर खालील पात्रता तपासा. एक, महिला महाराष्ट्रात राहणारी. दोन, अठरा ते साठ वयोगट. तीन, उत्पन्न मर्यादा बी पी एल, अंत्योदय, शेतमजूर, विधवा, अपंग, आदिवासी महिला. चार, बँक खाते, आधार लिंक. पाच, आधार कार्ड, ओळखपत्र, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला आवश्यक. सिनभाग पाच, अर्जाची प्रक्रिया. अर्ज ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटी पोर्टलवरून करता येतो. एक, Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जा. दोन, न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन क्लिक करा. तीन, आधार नंबर व ओ टी पी टाकून लॉग इन करा. चार, लाडकी बहीण योजना योजना निवडा. पाच, सर्व माहिती भरून कागदपत्र अपलोड करा. सहा, अर्ज सबमिट करा. अर्जाची स्थिती नियमितपणे तपासत रहा. भाग सहा, वारंवार विचारले जाणारे प्रश्न. प्रश्न, मी अर्ज केला आहे पण अजून पैसे आले नाहीत का? उत्तर, तुमचा अर्ज पेंडिंग किंवा रिजेक्टेड असू शकतो. महाडीबीटीवर स्थिती तपासा. प्रश्न, पैसे कधीपर्यंत येतील? उत्तर, पैसे जिल्ह्यानुसार पाच जुलै ते दहा जुलै दरम्यान येतील. प्रश्न, माझं बँक खाते लिंक नाही, काय करू?
उत्तर, जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन खाते आणि आधार लिंक करून घ्या. प्रश्न, मोबाईल नंबर अपडेट नाही, एस एम एस येत नाही. उत्तर, बँकेत जाऊन तुमचा मोबाईल नंबर अपडेट करून घ्या. भाग सात, महत्त्वाचा सल्ला. बऱ्याच महिलांना चुकीच्या माहितीमुळे लाभ मिळत नाही. कृपया अधिकृत वेबसाईटवरूनच माहिती घ्या. दोन, दलाल किंवा एजंटच्या मागे लागू नका. ही योजना पूर्णपणे मोफत आहे. तीन, तुमच्या शेजारच्या भगिनींना देखील माहिती द्या. एकमेकींची मदत करा. मित्रांनो, तुम्हाला जर हप्ता आला असेल तर कमेंटमध्ये लिहा, हप्ता मिळाला. हा व्हिडिओ तुमच्या सर्व भगिनींपर्यंत पोहोचवा. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा, Shaskiyayojanaa two Z, कारण येथे मिळते प्रत्येक योजनेची माहिती सोप्या भाषेत, वेळेवर.